Shivsena पक्ष आणि चिन्हासंदर्भातल्या याचिकेवरची सुनावणी दीड महिना लांबली. निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात Uddhav Thackreay यांनी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली आणि एक मार्चला होणारी सुनावणी आता थेट एकोणीस एप्रिलला होण्याची शक्यता आहे. एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात ठाकरेंनी जी याचिका दाखल केली त्याची एक मार्चला सुनावणी होणार होती, पण आता ती थेट दीड महिना लांबणीवर पडली आहे. थेट एकोणीस एप्रिलला ही सुनावणी होईल असं समजतंय. Shivsena चिन्ह आणि नावासंदर्भातली ही लढाई आहे, ज्याच्या संदर्भात उद्धव ठाकरेंनी निवडणूक आयोगाच्या निकालाविरोधात सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली आणि त्याच्यावर एक मार्चला सुनावणी होणार होती, मात्र आता ती सुनावणी दीड महिना लांबणीवर पडलेली आहे. एक मार्चला होणारी ही सुनावणी आता एकोणीस एप्रिलला होईल अशी माहिती समजते, तशा पद्धतीची शक्यता वर्तवली जाते आणि ही सुनावणी आता दीड महिना पुन्हा एकदा लांबणीवर पडलेली आहे. Uddhav Thackreay यांची ही याचिका आहे. Shivsena पक्ष चिन्हासंदर्भातली ही सगळी लढाई सध्या उद्धव ठाकरे यांची सुरू आहे आणि त्याच्या संदर्भात निवडणूक आयोगानं जो निकाल दिला, शिंदे गटाला Shivsena पक्ष आणि चिन्ह दिलं गेलं, धनुष्यबाण हे चिन्ह शिंदे गटाला दिलं गेलं आणि त्याच्या संदर्भात याचिका उद्धव ठाकरेंनी दाखल केली, मात्र त्याच्यावरची सुनावणी आता दीड महिना लांबणीवर पडली आहे.